Sangli Kavathemahankal मारहाण प्रकरणी माजी नगराध्यक्ष अय्याज मुल्ला यांची आज माघार. दोन दिवसांच्या राजकीय नाट्यमय वळणाला अखेर पूर्णविराम. माजी खासदार SANJAYKAKA Patil यांच्यासह कार्यकर्त्यांनी घरात घुसून मारहाण केल्याचा गुन्हा अय्याज मुल्ला यांनी दाखल केला आणि यावेळी शरद पवार गटाच्या आमदार सुमनताई पाटील आणि रोहित पाटील यांनी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन केलं. त्यानंतर आज निषेध सभा घेण्यात आली होती. मात्र या सभेनंतर अय्याज मुल्ला यांनी आपला गुन्हा माघारी घेतल्याने कवठे महांकाळ तालुक्यात राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. मात्र या राजकीय घडामोडीला अखेर पूर्णविराम लागला आहे. दोन दिवसांपूर्वी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या अय्याज मुल्ला यांना मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला होता. या मारहाण प्रकरणी आमदार सुमनताई पाटील आणि रोहित पाटलांनी पोलीस ठाण्यासमोर धरणं आंदोलन केलं होतं. मारहाणीच्या निषेधार्थ कवठे महांकाळमध्ये आज निषेध सभा घेण्यात आली. या सभेनंतर अय्याज मुल्ला यांनी संजय काकांच्या विरोधात गुन्हा मागे घेतला. भाजपचे माजी खासदार SANJAYKAKA Patil यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला गुन्हा मागे घेतला आहे. गैरसमजुतीमधून गुन्हा दाखल केल्याचं अय्याज मुल्ला यांनी पोलिसांकडे सांगितलं.
कालच्या कवठेमंकाळमधील झालेल्या घटनेचा तपशील स्वतः अयाज मुल्ला यांनी आज ती केस मागे घेतली आणि त्यामध्ये ॲफिडेविट घालून मध्ये म्हणलेलं आहे की संजय काकांचा कुठलाही संबंध नाही, त्या मारहाणाची किंवा काय झालेल्या घटनेत गैरसमजुतीनं झाला होता. तेव्हा रोहित पाटील आणि त्यांचे काही सहकारी या केविलवाणा राजकारणातली नौटंकी करून सहानुभूती घेण्याचा प्रयत्न जो करत होते तो पुन्हा एकदा उघडा पडला, तोंडावर पडले. आज मोर्चासाठी एवढ्या सगळ्या गावागावातनं निरोप दिले होते. अतिशय थोडक्या माणसामध्ये त्यांना तो कार्यक्रम करावा लागला. ही सकाळी ॲफिडेविट घालून आल्यानंतर सुद्धा पुन्हा अयाज मुलांना बोलवलं गेलं आणि त्या ठिकाणी माझ्यावर टीका टिप्पणी, खोटे नाटे आरोप करण्याचा जो त्यांनी केलेला प्रयत्न आहे त्याला उत्तर दोन दिवसामध्ये मी देतोय. बाहेरगावी आलेलो आहे आणि त्या सगळ्या गोष्टीचा खरपूस समाचार घेऊन ज्यांनी माझ्यावर काही खोटे नाटे आरोप केले त्यांना त्याचं उत्तर देईन. या तासगाव कवठेमंकाळमधल्या विधानसभामधल्या लोकांनी ह्या सगळ्या बाजू नौटंकी करण्याची भूमिका यांची ओळखलेली आहे, भावनेवर राजकारण करण्याची भूमिका भूमिका ओळखलेली आहे. तेव्हा अशा परिस्थितीमध्ये हे सगळे धंदे इथून पुढच्या काळामध्ये आम्ही चालू देणार नाही, हा या निमित्तानं मी इशारा देतोय.
Bureau report, S B N Marathi, Sangli.